Good morning guys, अपने राजा की स्टाईल देखो. काय तर आता वाजलेत मित्रांनो सकाळचे 7. म्हटलं चला, आरव पण उठलेला आहे.
Say hi.
Hi.
Hi everyone.
हाय कर बेटा. हां, रात्री का बरं उठतो तू पहाटे सकाळी 4ला एवढं लवकर? एवढं लवकर का बरं उठतो? ओरडतो जोरजोरात. तुला कामाला जायचं असतं?
अच्छा, हमको सिखा रिया है।
आज आम्ही d-martला जाणार आहोत मित्रांनो. तुम्ही थंबनेल बघून समजलं असेल तुम्हाला. तर खूप कमी दिवस आहेत आपल्याकडे, म्हणून बोललो चला d-mart वगैरेला जाऊन येऊ, थोडंफार काहीतरी घेऊन टाकू. ठीक आहे, आरवला पण घेऊन जाणार आहेत आम्ही d-martला ना बेटा? हो, घूमने चलेगा ना आज? हा, क्या बात आहे. पाणी आलं, आता पाणी भरायला लागेल.
आज पप्पाची ड्युटी आहे पाणी भरायची. पप्पा घरी आज. आज आपण को आराम.
मित्रांनो, पाणी आलेलं आहे. पाणी भरून झाल्यावरती भेटू आपण, काही टेन्शन नाही. ठीक आहे.
It's my duty to change your pant when you doing susu. When you doing susu.
उहू उहू, हम आपके हैं कौन? हा बघा मित्रांनो, खेळणे घेण्यासाठी पलटी मारायला लय अवघड करतो पलटी मारायला.
आरू, आरू मम्माकडे बघते पप्पाकडे?
काय?
आरू, हे आहे ती वर्षाचं खेळणं. ओम नाही. आरू इकडे बघ. ए आरू दादा,
गजब बेइज्जती है।
ऐ तू मग्न झाला ते खेळणं.
टर्टल आलं, टर्टल.
Catch. Once again.
काय अरे, पप्पा पण रेडी. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता वाजले 9:30, 9:45. आता आपण जातोय डी मार्टला, पण त्याच्या अगोदर आपल्याला अजून एक काम करायचं आहे. सिलेंडर आपलं सरेंडर करायचं आहे, कारण की आपण आता इथून जाणार आहोत, बरोबर? तर त्यासाठी आपलं लोकेशन चेंज होतं आहे, म्हणून सिलेंडर सरेंडर करायला लागेल. ॲक्च्युली आम्ही बाजूचे जे दिदी त्यांच्याकडून घेतलेलं सिलेंडर, ते 15 दिवस अगोदर समथिंग संपलेलं होतं. त्यांना बोललो काय नवीन आपण भरणार आणि ते, आणि एक सिलेंडर आम्हाला 4 महिने जातं, बरोबर? तर मग काय 15-20 दिवसासाठी कशासाठी घ्यायचं बोललो, नाही का? कारण की ते आपल्याला रिटर्न करून नव्हतं देत. ते बोलले पूर्णच घ्यायला लागेल, पूर्ण अमाऊंट पे करायला लागेल. त्यासाठी मी नाही घेतलं. उस पे चल रहा है. तर हे दोन जे दोन डबल कनेक्शन होतं आपलं, तर ते दोघं आपण आता सरेंडर करूया आणि न्यू लोकेशनवरती पुन्हा तिथं गेल्यावरती आपण न्यू कनेक्शन घेऊया. हेच त्यालाच कंटिन्यू करूया मे बी. बघू कसं होतं काय नाही. आणि तिथून त्याच्यानंतर आपण डीमार्टला जाणार आहोत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे? आणि आता नीता काय करते ते दाखवतो तुम्हाला. हां, झालं
Yes.
कानातले, क्या बात है, डुप्लिकेट, क्या बात है.
कुठे गेले माझे?
कानातले डुप्लिकेट, क्या बात है.
रिअल कानातले कुठे गेले ते बघण्यासाठी ब्लॉग बघा.
नाही तो हो, ते आपण
किती झाले? हा.
ठीक आहे. आता लवकर लवकर बटक भवानी, लवकर विंचर आणि चल.
येस.
तर आता सिलेंडर काढतो. बॅकग्राऊंड व्हॉइस माहिती आहे ना, त्याच्याजवळ एक आता बघा, त्याच्यासमोर गेलो ना शांत होणार काय, म्हणजे त्याला एक व्यक्ती जवळ पाहिजे मित्रांनो, नाही का? तर आता सिलेंडर काढतो दोघं, तुम्हाला दाखवतो. आणि मी ते स्वतः उचलून घेऊन जाणार आहे, कारण की मी त्यांना विचारलं फोन करून, तुम्ही घेऊन नाही जाणार का? ते बोलले नाही, आणि जर आम्हाला सांगायचं असेल तर 150 रुपीज चार्ज लागेल. मी बोला भाई 150 रुपया मतलब भाई इतना कौन देगा, तुम्हारा भाई का कंधा क्या काम का है, नाही क्या? तर आपण 50 रुपयात पोचू तिथे, 100 रुपयात मस्त नाश्ता वगैरे होईल ना बाहेर आपला, नाही का? असं आपलं कॅल्क्युलेशन आहे. नीता बोलते नाही नाही त्यांना देऊन टाक, 150 रुपये गेले ते गेले. म्हणलं नाही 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 जमेगा. तर आपण आहोत ना यार, थोडं एक्सरसाइज पण होईल, नाही का? चल अगोदर एक घेऊन जाईल, जर दोघं उचलता आले तर दोघं उचलतो, कारण की दोघं पॉसिबल नाही, पावसाळा आहे ना यार. तर पाय वगैरे इकडे तिकडे पडला तर फिर 100 बचाने जाओ उधर 1000 डालो, वो लफडा नहीं मागता आपने. तर त्यासाठी मस्तपैकी तिथं जातो. तिथं गेल्यानंतर एक घेऊन जातो, नीताला तिथं थांबायला लावतो रोडावरती, कारण की आरव पण येतो आहे ना, तिथून मग आरवला पण घेऊन जाऊ आणि पुढे कंटिन्यू करू, ठीक आहे? आरव पण रेडी झालेला आहे. हो, ए ऐसा करना भाई, ऐसा करना. आरव पण रेडी झालेला आहे. अरे आरो पण रेडी झालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, ये सिलेंडर आहे और एक आहे, ऐसे दो सिलेंडर आहे, दोघं घेऊन जायचे. तर आता बघू कसं होतं काय नाही, माझ्याने कसं पोचतात बघा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. और एक सिलेंडर आहे ये वाला.
बात तो सही है. <laughs>
और ये उसका रेगुलेटर,
तर
ये बड़ी अच्छी बात कही आप.
इसके बिना घर नहीं चलेगा, सही है की नहीं?
हिला पण आहे, हिला पण घेऊन जायचं आहे आता.
चलो
चलो,
पाहू शकता केवढी मेहनत चालली आहे.
प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
खत्म.
इसको बोलते हैं पहलवान. <laughs> खरंच खूप मेहनती मिस्टर आहेत माझे. ऑटो पुढं मिळेल आम्हाला, म्हणून ते म्हटले चल दोघं म्हणे मीच घेऊन चालतो. ते बोलले एक खांदीवर धरतो आणि एक हातात, म्हटलं नको.
ऑटोचा वेट करतोय मित्रांनो आम्ही.
Yes, we are waiting for all.
Cylinder घेऊन आलोय मी. मिशन अपना एक कंप्लीट हो गया, ऑटो में डालने का.
आरू पण बघतोय काय चाललंय, पप्पाची मेहनत.
फायनली ऑटो भेटली मित्रांनो. हे बघा, सिलेंडर ठेवलं आहे, बसलो कसं आहे, एक पाय बाहेर काढून बसलोय, घामाघूम झालोय. चला आता तिथं पोहोचल्यावरती बघू. मित्रांनो, गॅसचं काम झालंय, सिलेंडर आपले दोन जमा करून झाले आहेत आणि ते बोलले रेग्युलेटर लागेल त्यावेळेसच ती प्रोसेस होणार. मी बोललो ठीक आहे चालेल. आता आम्ही परत आता डीमार्टकडे निघालो आहे, भेटू आपण तिथे. चला डीमार्टला जातो मित्रांनो आता. काही नाश्ता वगैरे करून झाला आहे, आरव पण आहे. आता परत झोपलेला, परत उठला आजा. नाश्ता केला, मस्त डोसा खाल्ला, मेंदूवडा खाल्ला. जेवण नव्हतं ना केलं, मतलब जो पैसा बचाया सिलेंडर का वो नाश्ता पाणी हो गया. तर आता डीमार्टला पोचलो आहे आपण. येडी
मोठी तर आहे.
जाऊ आतमध्ये. मित्रांनो, बॅग सबमिट करून झाली आपली. इथं आहे शॉपिंग चालली मित्रांनो. पहिले खायचंच घेते नीता.
हो,
शेंगदाणे घेतोय मित्रांनो, 126 रुपीज kg. आता इथं घेते मित्रांनो. आता सामान चटणी वगैरे घेऊन झालेली आहे सगळं.
चटणी घेतली.
नाही चटणी बाकी आहे, डाळी वगैरे घेतले, कडधान्य. लई विचार करते नीता, लई 10-10 रुपयाचा वेळेस रेट करते नीता. येडी
कंजूसी करना औरतों का जन्मसिद्ध हक है.
<laughs> घे लवकर लवकर. बासमती काय घेते ग?
हा,
बासमती काय घेते? चिकन बिर्याणी.
तुम्हाला कधी कधी खुश करण्यासाठी बिर्याणी.
मला नाही, तुलाच लागते जास्त करून.
नाही,
दिवाला निकाल दिया भाई, 71 रुपीज केजी इसका. चाललाय मित्रांनो अजून. आरव उठलाय परत, माझ्याजवळ होता, झोपला होता ना खांद्यावरती. आता ऑइल घ्यायचं आहे.
लोशन ना 200 ml आहे, तर हे आपल्याला डीमार्टमध्ये मिळतंय 186 रुपीजला. आणि हे छोटं आहे ना, आपण जर नॉर्मल शॉपवर घ्यायला गेलो ना तर 108 रुपयाला मिळतं आपल्याला, पण डीमार्टमध्ये हे 75 रुपयाला एक आहे. सो मी हे दोन घेतले 150ला 200 ml आणि हे विकताय 200 ml 185ला. सो मी कोणतं घेतलं असेल गेस करा आणि कमेंट करा.
कपडे धुता येत नाही आणि निरमा पावडर घेते येडी.
कपड्यांचा काय वास येतोय का?
ठीक आहे, गेम. आरव खेळतोय मित्रांनो, एवढा सामान घेऊन झालेला आहे. ठीक आहे, पण चालली शॉपिंग, शॉपिंग चालली मित्रांनो. ट्रॉलीमध्ये ठेवला आहे आपण मोबाईल, आता ॲडजस्ट करून. विचार करा आरव कुठं असेल, तुम्हाला दाखवतो. नीताकडे पण नाही, माझ्याकडे पण नाही. एंट्री, आरव की एंट्री.
Так дайте пацанам посчитать потери. Суммы нули погибают на сцене. Снова один прогуляюсь без тени.
हां,
त्याचं त्याचं प्रॉडक्ट बघा कसा घेतलाय त्याने, हिमालयाचं बॉडी लोशन.
अजून पण शॉपिंग चालली. आता वरती आलोय. शूज, सॉक्स. ठीक आहे, तर नीताने घेतली आता चप्पल, बूट. शेट अपना इधर सोया है. किधर गया सेठ? सेठ कैसे है सेठ? आराम है ना? आराम है सेठ का. तर अजून शॉपिंग करायची, चला लवकर लवकर करतो. 2 तास झाले इथं आता टाइमपास. चष्मा लगायले, चष्मा लगायले. तर मित्रांनो आता नीता गेली आरवला फिडिंग करायला, भूक लागलेली त्याला. 2 वेळेस झाली आहे याच्या अगोदर, तर परत गेली, परत रडायला लागली. कारण की आम्ही आता ऑलमोस्ट 2 वाजत आले, 11 वाजेची एंट्री केली. बोललो चला आज घूम ले, क्या घूमना है अभी 2-4 दिन, ठीक आहे. तर आता चालली हळूहळू शॉपिंग. वरच्या फ्लोअरला आलो आहे, कपडे वगैरे बघतोय, आवडलं तर घेऊ, नाही तर उद्या विचार चालला आहे बाहेर जायचा. तर ते पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला कुठे जाणार आहोत आहे. चल रहा है भाई ऐसे ही अपना गरीब लोगों की तरह ज़िंदगी है अपना भी, डेली ऐसा ही रूटीन है. डीमार्टला या, शॉपिंग करा, हे ते आला आराम. हे बघा झाली. ओके गाईज, तर चला आता काय घ्यायचं अजून?
बघू ना, पकडा तुम्ही आता याला.
अरे बॅक, Aarav is back. आरवला थंडी नको वाजायला म्हणून आम्ही AC आहे ना इथे, तर कॅप वगैरे आहे, सॉक्स घातले. ठीक आहे, चला. चालली मित्रांनो अजून शॉपिंग. हे बघा नीता कशी बोलवते हा, लई प्रेमात बोलते हा शॉपिंग करताना माझ्यासोबत. हे बघा, काय ग, नाही घेऊन देणार मी आता.
79 रुपयाला आहे.
शॉपिंग झाली मित्रांनो, आता बिलिंग काउंटरला आहेत. बघू आता किती वेळ लागतो, कितने का चुना लगा. नीता ना यार खूप साऱ्या वस्तू घेते म्हणून मी एकटा येतो यार. आता तुम्ही एवढं भरून ठेवलं आहे, काय सांगू मी तुम्हाला. मित्रांनो आता घरी जातोय, सगळं सामान घेतलं आहे, ऑटो केली, आरव झोपला आहे, पोचलो, भेटू आपण घरी पोचल्यावर. मार्टमधून रिटर्न आल्यानंतर आता जरा आराम करू, खूप थकलो यार, कारण की ते खूप वजन होतं. ठीक आहे, तर प्राईज नाही सांगत, भरपूर खर्च झाला, चलता आहे. ठीक आहे, तर आजचा दिवस असा होता मित्रांनो, खूप धावपळीचा दिवस होता आजचा, खूप खूप धावपळ होती आणि खूप म्हणजे मेहनत तर मलाच जास्त करायला लागली, समजलं ना. हां, आरवला पण मीच जास्त वेळ सांभाळला आहे, नीताने कमी शॉपिंग करणे मी बिझी थी नीता, नाही का बेटा? मम्मी बिझी होती ना शॉपिंगमध्ये? हां हो. तर ठीक आहे गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
ओके, तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की लवकरच. Take care, bye bye.